देव दर्शनास येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी त्यांची पादत्रणे मोफत सांभाळण्याचे काम येवल्यातील धडपड मंच या सामाजिक संस्थेतर्फे गेल्या एकोणचाळीस वर्षांपासून येवल्या शहरापासून जवळच असलेल्या कोटमगाव येथील श्री जगदंबा माता नवरात्र उत्स उच, यात्रोत्सवात अखंडितपणे सुरू आहे त्यांचा हा अनोखा उपक्रम सर्वांसाठीच अनुकरणीय ठरणारा असून त्यांच्या या, या अनमोल कार्याचा परिचय सर्वांनाच आदर्शवत ठरेल यात शंका नाही संपूर्ण नवरात्रात दहा दिवस रोज सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत ही सेवा मोफत अखंडपणे चालू आहे दरवर्षी नवरात्रामध्ये एवढ्या तालुक्यातल्या कोटा देवीची यात्रा भरत असते नऊ दिवस ही यात्रा असते एवढ्या एवढ्या तालुक्यातल्या परिसरातले लोक इथे दर्शन असं दूर दूरून दूर लोक इथे दर्शनाला येतात आणि इथे नऊ दिवस ही यात्रा चालत असते ह्या यात्रेत आल्यानंतर भाविकांच्या बूट छापला पुढे ठेवा एवढे त्यांची पंचायत पडते त्याचं धर त्या देवीकडे लक्ष नसतं आपले बूट छापला जातील की नाही इकडे लक्ष असतं तर त्यांना निर्दास्तपणे दर्शन घेता यावं म्हणून आम्ही म धरप मंचतर्फे गेल्या अडोते एकोणचाळीस वर्षापासून हीच सेवा आम्ही करीत आहोत आणि या सेवेला कुठेही पैसेही लागत नाही हे करण्यामध्ये अनेक तरुणांचं आम्हाला सहकार्य लाभतं त्यामुळे हा कार्यक्रम का व्यवस्थित पार पडतो एवढं एक मानसिक समाधान मिळतं आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून आम्ही करीत असतो आणि एक एक सेवा एक आदर्श सेवा आहे इथे आम्ही कुठलेही पैसे घेत नाही भाविकांच्या चपला भूक ठेवतो आणि त्यांना पुन्हा त्यांनी टोकन दिलं की त्यांना परत त्यांच्या चपला देतो एकोणचाळीस वर्षामध्ये कोणाचेही आमच्या इथे चपलं गेल्याचं तक्रार नाही आणि सगळ्यांना बरं वाटतं की आपले वा चपले मिळाल्यात म्हणून हा त्यांना मिळालेला आनंद हाच आमचा आनंद आहे या नवरात्री आणि दसऱ्या निमित्त सगळ्या भाविकांना मनापासून हार्दिक